स्वामी समर्थ सर्वांना. हे पहा, आपण जी बारा फुलवातीची सेवा करत आहोत त्याचा आज दिवस आहे दुसरा आणि आज मी ह्या दोन फुलवाती घेतल्या आहेत. ह्या दोन फुलवाती मी एकत्र अशा मिळून घेतल्या आहेत, कारण आपल्याला जागा कमी लागावी यासाठी हे असे. आणि यामध्ये आपण तूप टाकूया. हे बघा, ह्या फुलवाती तुम्ही आधीच ना तुपामध्ये भिजूनही ठेवू शकता, म्हणजे त्या तूप ऑब्झर्व करतील. तर हे पहा, हे ह्यामध्ये तूप मी टाकलेलं आहे आणि आता ह्या फुलवाती मी आता म्हणजे ह्याचा दिवा लावणार आहे आणि आपली जी सेवा मी सांगितली आहे ती सेवा करणार आहे. तर आप आपण को आपण कोणती कोणती सेवा करतो, तर व्यंकटेश स्तोत्र एक वेळा पठण करतो, श्रीसूक्त एक वेळा, पुरुषसूक्त एक वेळा, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, एक वेळा न एक एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जपाची आणि सोळा वेळा नवार्ण मंत्र, एवढीच आपण सेवा करतो. तर हा माझा दुसरा दिवस आहे, त्यामुळे मी ही दोन दोन वाती लावल्या आहेत. आणि आपण आज ज्या दिवशी सेवा करतो ना, पुढील पुढील दिवशी पण आपण त्याच वेळी सेवा करायची आहे. तर तुम्हाला समजलं असेल. धन्यवाद.